सह्याद्री भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर पसरलेली ही डोंगररांग फक्त निसर्गाची देणगी नाही, तर इतिहासाच्या अनेक गड किल्ल्यांची साक्षीदार आहे. आजचा आपला व्हिडिओ अशाच एका सह्याद्रीतील ऐतिहासिक गडाविषयी आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आजूबाजूच्या परिसरावर नजर ठेवण्यासाठी आणि शत्रूंच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी वापरला जात होता. सध्या हा गड त्याच्या खडतर ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे, म्हणून या गडाला ट्रेकर्सची सिद्धता पारखणारा गड म्हणून ओळखला जातो, ज्याचं नाव आहे सिद्धगड.
मिनटा मिनटाला इथे आता वातावरण चेंज होत आहे.
आजचा दिनांक
ही आहे आपली सह्याद्री. हॅलो मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे सिद्धगडावर. गडावर चाललो, पण आम्हाला रस्ता अजून नीट भेटलेला नाही. म्हणजे आम्ही जे आलो ना या रस्त्यावरून, तो आपण व्हिडिओ जेव्हा बघतो ना यूट्यूबवर, त्यांच्यासारखा रस्ता नाही, हा वेगळाच रस्ता आहे. भाई कोणता रस्ता आहे ते तर नीट तर सांग.
हा आपला भीमाशंकर अभयारण्यामधला रस्ता आहे.
हा भीमाशंकर रस्ता.
गावाच्या बाहेरून, कमा गावाच्या आतून नाही जायचं, गावाच्या बाहेरून. आता तो वरती बघूया कुठे जातोय.
बघा आता आम्ही बोरवाडीला चाललोय, पण रस्ता बघा तुम्ही कसला खराब आहे.
त्यात आम्ही ट्रिपल सीट आहे.
यात आम्ही ट्रिपल सीट आहेत. आणि जर तुम्ही यात येत असाल इथे तर नक्की कार वगैरे घेऊनच या, कारण रस्ता खूप खराब आहे आणि गाडी चढवायला खूप प्रॉब्लेम होतो तिथे.
उतरायला लागेल, उतरायला लागेल, उतरायला लागेल, उतरायला लागेल.
हे बघा कसला कसला घाण रस्ता आहे बघा.
भीमाशंकर अभयारण्यातून जाताना आपल्याला खूप प्रकारचे प्राणी आणि पक्षी पाहायला मिळतात. तसेच मध्ये एक व्ह्यू पॉइंट आहे, तिथून हा असा सुंदर नजारा पाहायला मिळतो.
बघा आता आम्ही पोहोचलोय बोरवाडी गावात.
पाटील
इथे बघा, इथे गाडी लावावी लागते.
इकडे.
बाकी आपण पुढे गाडी घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून आपल्या इथे गाडी लावावी लागते गावातच. गाव बघा का भारी आहे. बघा आता तुम्ही फक्त व्ह्यू बघत राहा भाई. इथूनच बघा असं भारी दिसतंय ना. हे बघा, सीट लावायला बघा किती एफर्ट घ्यावे लागतात. सीटमध्ये काय ठेवलं माहिती आहे का त्यांनी? हेल्मेटच्या आत ठेवले त्याचे शूज. तर हे बघा, हे लागतच नाही त्याची.
जे फाटलेले आहेत.
बरं झालं भाई, जाऊ दे,
जाऊन दे पाटील, घे शूज घे, घालून घे, घालून घे, घालून घे.
सोडून दे. थोडा थोडा पाऊस पण आता पडायला लागलाय, खूप भारी वाटतंय. आणि आम्ही गावात त्यांना विचारलं की जायला रस्ता कुठून आहे, ते बोलले की हा रस्त्याने नका जाऊ, म्हणजे हा रस्ता जो गावातून चालला तो स्ट्रेट, एक मध्ये शेत येईल, तिथून लेफ्ट घ्या. म्हणजे इथे एक जांभूचं झाड आहे, तिथून लेफ्ट घ्या बोलले. तो झाड आला की आपण मग दाखवतो तुम्हाला मी कुठून लेफ्ट घ्यायचं आपल्याला.
आता आपण इथून आलो या रस्त्यावरून आणि हा बघा इथे आहे हा जांभूळचा झाड. आपल्याला हे बघा समोर जी पायवाट दिसते नाही, इथून आपल्याला जायचं सरळ, कारण की पुढे ते बोले जाऊ नका, इथे काय आपल्याला माहिती नाही, म्हणून आम्ही गपचूप इथून चालले आता पायवाटेने या. आणि लक्षात नसेल राहत तर बघा इथे एक ही विहीर पण आहे, विहिरीच्या बघा जस्ट समोरच आहे हा रस्ता, इथून आपल्याला जायचं आहे शेतातून.
सिद्धगड हा ठाणे जिल्ह्यातील एक अत्यंत ऐतिहासिक आणि प्रेरणादायी किल्ला आहे. इथे पोहोचण्यासाठी मुख्यतः दोन मार्ग आहेत, एक बोरवाडी मार्ग आणि दुसरा नारिवली मार्ग. आज आपण ज्या मार्गावरून जाणार आहोत तो आहे बोरवाडी मार्ग. इथे येण्यासाठी मुरबाड रोडला असणाऱ्या म्हसा या गावातून जांभुर्डे या गावात यावे लागते. मध्ये आपल्याला ही कमान लागते, तिथून सरळ गेल्यावर फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या पोस्टवर एंट्री फी द्यावी लागते, ज्याचे रेट आपल्याला या बोर्डवर दिसत आहेत. ही एंट्री फी देऊन पुढे भीमाशंकर अभयारण्यातून बोरवाडी या बेस विलेजला यावे लागते, ज्याचे अंतर हे आठ ते नऊ किलोमीटर आहे.
बघा थोडा पुढे आलोय तर बघा इथे एक बोर्ड दिसतो छोटा, सिद्धगडकडे किल्ल्याकडे जायचा रस्ता, आपल्याला इथून जायचं आहे आता.
ट्रेकिंगचा पहिला टप्पा हा खूप जास्त दमवणारा आहे आणि याला पूर्ण करायला एक ते दीड तास कमीत कमी लागतो.
बघा आता इथं आलेलो आपण, आपल्याला इथून ना जायचं आहे, लेफ्टने जायचं आपल्याला इथून. वाटे वाटेवर असं लावून ठेवलेले दगडी, म्हणजे आपण रस्ता हरवला नाही हे लक्षात ठेवा, आपण बरोबर रस्त्याला चाललोय. हे बघा इथे पण आहे.
ही सगळी आता सरळ चढाईच आहे. हे बघा, या ठिकाणी पहिला ब्रेक झालेला आहे.
रोजचं झाले ते आता.
या ठिकाणी पहिला ब्रेक झालेला आहे. हा एक खिलाडी.
हे बघा आता ब्रेक टाइम झालाय, इलेक्ट्रोलाइट पावडर घेतोय. एवढूसच म्हणजे थोडंसंच चढलं अजून तरी, पण दमाला बघा किती व्हायला लागले, खूप घाम आलाय, खूप भिजून गेलो घामानी.
आम्ही कुठे जात नाही त्याच्यामुळे.
बघू शकता तुम्ही आता काय कडक ऊन पडलंय. मगाशी थोडा थोडा पाऊस होता, डायरेक्ट आता कडक ऊन, मिनटा मिनटाला इथे आता वातावरण चेंज होत आहे.
आजचा दिनांक
ही आहे आपली सह्याद्री. हा बघा इथं बघा खेकडा, एक खेकडा आत.
या लास्टच्या पॅचनंतर आपला खरा ॲडव्हेंचरस ट्रेक हा स्टार्ट होतो.
मित्रांनो, आम्ही थोडा वर आलोय. इथून बघा, आपण जे गावातून आलो ना त्या गावाचा पूर्ण व्ह्यू इथून भेटतो.
या पॉईंटवरून आपल्याला बोरवाडी गाव आणि आजूबाजूचा सुंदर परिसर पाहायला मिळतो. फोटो वगैरे काढायला तर ही बेस्ट जागा आहे.
हे बघा, आता हा मेन ॲडव्हेंचरस रूट आपला चालू झाला आहे. हे बघा, इथून आपल्याला जायचं आहे, इथून आपल्याला जायचं आहे वर. तिथं सोमनाथ फोटो काढतोय. खाली बघा, खाली पूर्ण दरी आहे.
तुझं तू शंभर टक्के देत नाही मला.
या जागेवरून जाताना खूप सांभाळून जावे लागते, कारण हा पॅच ऐंशी डिग्री इन्क्लाइंड आहे आणि पाय ठेवायला पण खूप कमी जागा आहे.
हा, मग आम्ही येतोय ना भावा.
जाऊ दे ना भाई, एवढा काय.
ट्रेकिंगला तू एकटा थोडी आलाय.
हे बघा भाई, रस्ता बघा काय डेंजर आहे.
हे पण जरा सांभाळून शुभम, एकदम पाय ठेवायला जागा फक्त.
एकदम सांभाळून जावं लागतं या रस्त्यावर. पाय ठेवण्याएवढी जागा राहिली.
इथून पुढे सगळे असेच पॅच आपल्याला पाहायला मिळतात जे ऐंशी ते पंच्याऐंशी डिग्री इन्क्लाइंड आहेत.
आपले किल्ले आपली जबाबदारी.
हे बघा, आपले किल्ले आपली जबाबदारी.
शिवराज्य ट्रेकर्स.
किल्ल्यावर आल्यावर हे बघा, काय कचरा वगैरे करू नका.
चढताना
जो आणला कचरा आपल्यासोबत घरी घेऊन जा, इथे कुठे पण टाकू नका. इकडच्या प्राण्यांना सगळ्या त्रास होऊ शकतो. आणि तुम्ही बघितलं आता इथून खूप डेंजर असा आहे रूट. तुम्हाला दाखवलं मी जो आता. तर इथून येताना एकदम सावकाश या, काही घाई करू नका, पूर्ण एक सेफ्टी घेऊनच जा. चल बघा रस्ता बघा, पूर्ण स्लिपरी झालाय, खूप शेवाळ लागले याच्यावर. तर म्हणून बोलतोय हळूहळू या, पाय सरकायचा खूप जास्त चान्स आहे इथे. हे बघा, चढताना तर आम्ही चढून आलो फटाफट, मग उतरताना असे नाकी नऊ येणार आहेत ना आमच्या. खूप डेंजर आहे भाई, खूप डेंजर.
आता आपण जरा या गडाचा इतिहास जाणून घेऊया. सिद्धगड हा पूर्वी मराठ्यांच्या ताब्यात होता, ज्याचा वापर हा निगराणी व संरक्षणासाठी केला जायचा. पेशवाईनंतर ब्रिटिशांनी या किल्ल्यावर कब्जा केला, परंतु याची ओळख झाली ती स्वातंत्र्य लढ्यातील योगदानामुळे. क्रांतिकारी वीरभाई कोतवाल व हिराजी पाटील यांनी या परिसरात ब्रिटिशांविरुद्ध आंदोलन उभारले होते. दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी क्रांतिकारक हुतात्मा भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील यांना सिद्धगडाच्या पायथ्याशी वीरमरण आले होते. त्यामुळे सिद्धगड हा किल्ला आजही बलिदानाचं प्रतीक मानला जातो.
हे बघा, आता आम्ही बऱ्यापैकी वर आलो आहे. तो मागे दिसत नाही दिसत आहे, मागे इथं झाडच आहेत. तिथं मागे आपला लास्ट किल्ला आहे, गड आहे आपला सिद्धगड. आणि आता आम्ही माचीवर आहेत. हे काय रानमाळच आहे असं. हे बघा, आपल्या मित्र यश त्यांनी त्याच्या घरून मस्तपैकी बटाटे वडे आणलेत, ते मी खातो, एकटाच खातो, हे लोक कोण खात नाही.
अरे पाहुणे आणले पण.
बघा असा हा नेचर आणि इथं मस्तपैकी बटाटे वडे, गरम नाहीत पण ठीक आहे, मजा आहे.
आमची पुरी झाली आहे.
उघडा नको.
हे बघा, आम्ही आता परत ट्रेक स्टार्ट केला आहे. सगळं आता जंगलातून रस्ता जातोय. दोन्ही साईडला बघा नुसते जंगल आहे, झाडं अशी वाकडी तिकडी झालेत एकमेकांवर. रस्ता बघा नुसता ग्रीनरी ग्रीनरी. ह्या रस्त्याने यायचं आहे. आणि इथे बघा ही रिबीन बांधलेली आहे, ह्याला फॉलो करा. आणि हा इथे असं कुंपण बांधलं आहे आणि इथून बघा, इथून आपला गड दिसतो.
आपला मित्र पुढून बोलला, इथून काय भारी व्ह्यू बघायला मिळतो. त्यासाठी मी धावत धावत गेलो आणि बघा काय व्ह्यू आहे.
मित्रांनो, माझ्या मागे बघा, एकदम सह्याद्रीचे आपले एकदम सगळे भारी भारी डोंगर आहेत मागे. सह्याद्री आपली पर्वतरांग आहे आणि इथे आहे सिद्धगड, जिथे आपल्याला जायचं आहे. तर आता थोडीशी फक्त ट्रेक राहिलेला आहे, बाकीचा आपण जो आलो तो फक्त असा पठारासारखा रस्ता आहे, सपाटे पूर्ण. आता फक्त थोडीशी ट्रेकिंग आहे अर्ध्या एक तासाची, मग आपण डायरेक्ट टॉपवर पोचतोय. आता आपण चाललोय सिद्धगड वाडीतून. हाच गाव आहे आणि इथे एवढे कुत्रे आम्हाला बघून कुत्रे आम्हाला बघून असे भुकतायत ना बाबा, भीती वाटते खूप.
आम्ही गँग गँग जमा केलेत आम्ही. आमचा एक पिल्लू घाबरतोय, ह्याला दाखव.
हे बघा, हे बघ कुत्रे बघा, ह्यांच्या मागे लागले. हा घाबरलाय. आणि माझ्या बॅगेत बिस्किट ठेवलं, तर ते बिस्किट बघून जास्ती माझ्याकडे येत आहेत.
सेम पॅच आहे, आपण आलो वरती तसंच पॅच आहे.
समोर बघा, समोर बघा, कसलं धुकं आले बघा समोर.
हा, आणि ते बोलले सव्वा तास तरी लागेल त्यांच्या म्हणण्यानुसार.
इथून जाताना एक विचार मनात येतो, काही फॅसिलिटी नसताना सुद्धा इथले लोक कसे आपले जीवन जगत असतील, आश्चर्यच आहे.
सिद्धगडवाडीतून गड हा एक तासाच्या अंतरावर आहे, पण आम्हाला हा गड चढायला दीड तास लागला. मध्ये अर्धा तास आम्ही रस्ता हरवून दुसरीकडेच गेलो. जमलं तर गावातून एक गाईड घ्या, जो तुम्हाला बरोबर रस्ता दाखवेल, जेणेकरून तुमचा टाईम आणि एनर्जी वेस्ट नको व्हायला.
या रस्त्याने हळूहळू जा असं, कारण खाली असं पाय ठेवायला कोणची जागा नाही इथे, सगळी माती मातीच आहे. पाय पटकन सरकतो आणि ह्या झाडांना बघा काटे काटे आहेत, पकडून पण जायला हाताला काटे लागतात. बघा ते झाडं तिथे दिसत आहेत ना, तिथे मी बोललेलो तिथे मातीच्या सगळी माती पसरलेली आहे, पाय सारखं होते, तिथे नका जाऊ, ती चुकीची वाट आहे. त्या साईडने राईटनी मला दाखवली बघा ती दगडाची ती वाट आहे, तिथून यायचं आपल्याला वर. हे बघा आता आम्ही इथे धबधब्याचं पाणी भरतोय. झरा आहे, झरा, धबधबा नाही हा. वरून डोंगरावरून पाणी येतंय गार गार, ते भरतोय. आता आमचं पाणी संपलेलं आहे आणि ऑप्शन नाही इथे आता पाण्याचा काय, तर इथे आम्ही भरतोय. आणि बघा इथे रुमाल ठेवलाय, त्यातून आम्ही फिल्टर पण करतोय, म्हणजे जास्ती काय आजार विजार व्हायची काय शक्यताच नाही. दोनदा तीनदा आम्ही फिल्टर करतोय एक पाणी घेऊन. तर तुम्ही पण आला तर असंच करा, हीच ट्रिक यूज करा आणि पाण्याची कमी ठेवूच नका.
इधर ह्याच्यात रुमाल, ह्याच्यात रुमाल टाक आता.
हे बघा आता पाणी पिऊन आम्ही थोडा पुढे आलो तर इथे एक गुहा आहे, म्हणजे एक खोली टाईप आहे, एक एक खोली टाईप आहे.
गुफा गुफा
त्यात म्हणजे जसं काय आहे तर नाही त्यात, हे लोक जाऊन आले वर, फक्त लाकडे ठेवले बोलले, तरी पण आपण एकदा बघून येऊ,
लाकडं ठेवली, लाकडं फक्त.
ते आमच्या फ्युचर सारखं डार्क आहे फक्त, बाकी
फक्त बघून येऊ आपण काय वर.
सिद्धगडावर आपल्याला काही गुहा पाहायला मिळतात. त्यातली ही पहिली गुहा, ज्यात आता फक्त लाकडं ठेवलेली आहेत. पावसाळ्यात तुम्हाला काही जेवण बनवायचं असेल तर ते इथे तुम्ही बनवू शकता आणि उन्हाळ्यात येथे विश्रांतीही घेऊ शकता.
हे बघा आता आपल्याला या डेंजर अशा रस्त्याने जायचं आहे, खूप रिस्की आहे इथे रस्ता. आणि इथं बघा इथे एक
जयेंद्र काय आहे का वरती?
पाण्याचं टाकं पण आहे. <laughs> भेटला काय रे रस्ता? हा, या रस्त्याने जायचं आहे आपल्याला, इथून जायचं सरळ, तिथं रस्ताच नाही पुढे. बघा इथून असं गॅप आहे मध्ये, तिथून आपल्याला जायचं आहे.
या रस्त्याने आलो ना आपण, हा बरोबर आहे. हे बघा इथून पायऱ्या स्टार्ट होतात, आपल्याला इथून जायचं आहे. बरं, आता परत अशाच पायऱ्या स्टार्ट झाल्या आहेत, इथून आपल्याला परत जायचं आहे. पुढे वाटतं अशाच सगळीकडे पायऱ्या असतील, आपल्याला ह्याच पायऱ्या बघायला भेटतील आणि आपल्याला वरपर्यंत जायचं आहे. बघूया आता वर आपल्याला काय काय दिसतं. बघा आता मी इथं उभा आहे ना, इथून बघा खाली दरी आहे आणि इथून लगेच इथूनच बघा पायऱ्या चालू आहेत. खूप रिस्की आहे हा रस्ता, तर एकदम प्रिकॉशन घेऊन जा. बघा इथे पण एक गुफा आहे,
विठ्ठल दर्शन.
विठ्ठल दर्शन, इथे पेंटिंग केले. आणि हा बघा मस्तपैकी फ्रेश होऊन घेतला यांनी.
मीच केली आहे. इथे दाखव, इथे दाखव. मीच केली पेंटिंग. खाली नाव लिहिलंय बघा माझं.
टोलेंट हा टोलेंट. बघा आता या पायऱ्या आहेत, जवळपास आलोय आता, बऱ्यापैकी जवळ आलोय आता. फक्त पाच मिनिटाची ट्रेकिंग राहिली. आणि तिथून मी आलो ना लास्ट, तिथून सगळ्या पायऱ्या पायऱ्याच आहेत आणि मध्ये खूप स्लिपरी रस्ते आहेत खूप, आणि रिस्की पण आहेत, छोटे छोटे रस्ते आहेत. तर सोबत एक गाईड असेल तर चांगलं आहे तुमच्यासोबत. फायनली मित्रांनो आम्ही पोचलेलो सिद्धगडावर. तीन साडेतीन चार तास लागले आम्हाला यायला वर. आणि इथे बघा, इथे नंदी आहे आणि इथे शिवलिंग आहे. आणि आपल्याला आता थोडं पुढे जायचं आहे, परत इथे येऊ आपण. फक्त पुढे काय आता बघून येऊ सगळं, सगळं आजूबाजूचा व्ह्यू पहिला घेऊन येऊ.
गडावर पोहोचल्यावर आपल्याला नंदी आणि महादेवाची पिंड पाहायला मिळते. तिथे पाया पडून आपण गड पाहायला सुरुवात केली.
मित्रांनो इथं एवढा आता भारी झाला ना व्ह्यू, एकदम भारी दिसतोय आणि हवा पण एवढी गारगार सुटले ना, बघा तुम्ही चारी बाजूंनी बघा काय भारी वाटतंय.
इथे गडाचे काही प्राचीन अवशेष पाहायला मिळतात, जे आता तुटलेल्या अवस्थेत आहेत. हे नक्की काय आहे आणि ह्याचा उपयोग कशासाठी केला असावा हे जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
गडावरून आपल्याला गोरखगड, मच्छिंद्रगड, दमदमिया डोंगर, भीमाशंकर आणि सिद्धगडवाडी गावाचे दृश्य पाहायला मिळते.
पाण्याचं टाक आहे, पण पाणी बघा किती खराब आहे, किती कचरा आहे बघा त्यात, बाटल्या वगैरे फेकल्यात.
गडावर आपल्याला बरेचसे पाण्याचे टाकं पाहायला मिळतात, पण आता त्यातलं पाणी खराब झाल्यामुळे ते पिण्यायोग्य नाही. बघता बघता कधी एवढं धुकं आलं हे कळालंच नाही. गडाची दुसरी बाजू ही पूर्ण धुक्यामध्ये लपून गेली होती.
काय बोलतो भाई, मजा आली
उतरताना मजा येणार.
तुला? मजा आली का भाई?
जिवंत राहिल्यावर ब्लॉग बघू.
आता मेन आमचा टास्क तोच आहे, उतरायचा टास्क आहे मेन. आता चढताना आम्ही चढलो कसे पण, उतरताना एवढी रिस्क आहे ना, बघू आता कसे उतरतो आम्ही. आता एकतर वाजलेत पण किती रे, साडेचार वाजले ना, उतरायला आम्हाला पूर्ण काळोख होणार आहे.
गडाच्या दुसऱ्या बाजूला गेल्यावर आपल्याला ही कमान पाहायला मिळते. कधी कधी वाटतं आपण ट्रेकला जातो ते निसर्ग पाहायला, पण खरं तर आपल्याला हरवलेलो आपणच सापडतो. Siddhagad Trek मध्ये फक्त चढ उतार नव्हते, ते होते अनुभवाचे टप्पे, इतिहासाचे, निसर्गाचे आणि शांततेचे. तर मित्रांनो, असा होता माझा अनुभव सिद्धगडाचा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तू टेक्नॉलॉजी दाखव ना, टेक्नॉलॉजी.